आता बातमी नवी मुंबईतनं आहे. नवी मुंबईतल्या चौदा गावांच्या संदर्भातल्या सर्वपक्षीय विकास समिती आता मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसंच वनमंत्री गणेश नाईकांची भेट घेणार आहेत. चौदा गावातील ग्रामस्थ हे वनमंत्री गणेश नाईकांना साकडं घालणार आहे या संदर्भात. तसंच चौदा गावांचा नवी मुंबई पालिकेत समावेश करण्यास नाईकांचा विरोध आहे. गणेश नाईक यांनी चौदा गावांच्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या पालिकेतील समावेशाला विरोध दर्शवला होता आणि गणेश नाईकांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना तसं विरोध दर्शवणारं पत्र सुद्धा लिहिलं होतं. चौदा गावांना हा त्यांनी विरोध दर्शवला होता मनपा हद्दीत सामील करण्याला.
नवी मुंबईचे ते नेते नाही आहेत, अख्ख्या महाराष्ट्राचे नेते आहेत आणि त्याच्यामध्ये हा ठाणे जिल्हा किंवा ही चौदा गावं सुद्धा त्यांच्याच याच्यामध्ये येतात. त्यांनी ते सहकार्य केलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांना सुद्धा आम्ही भेटण्याचा प्रयत्न करतो आणि त्याही सकारात्मक भूमिका घेतली होती. त्यावेळी उपमुख्यमंत्री होते Devendra Fadnavis साहेब आणि मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब, हे सगळ्यांनी मिळून हा जी आर काढलेला आहे. त्याच्यामुळे तशी काही आम्हाला अडचण नाही. आम्ही त्यांच्या भेटी घेऊन नाईक साहेबांची सुद्धा आम्ही भेट घेणार आहोत आणि त्यांचा त्यांना विनंती करणार आहोत की चौदा गावं नवी मुंबई महापालिकेतच जसे आहे तसे राहू.